पुण्यामध्ये एक घटना घडली. सतरा वर्षीय मुलाने दारूच्या नशेत पोर्शे ही अलिशान गाडी चालवताना दोन व्यक्तींना धडक दिली. एक तरुण आणि तरुणीचा यात जीव गेला. या अपघातानंतर चर्चेत आली ती पब संस्कृती. अपघातात ज्यांचा जीव गेला ते दोघेही पबमधूनच निघाले होते, तर यातील आरोपी अल्पवयीन तरुण सुद्धा पबमधूनच बाहेर पडला होता. नेमकं या पब्समध्ये चालतं काय, तिथे जाण्याआधी काय नियम पाळावे लागतात, पाळले जावेत, तेच पाहूयात. पब म्हटलं की विविध प्रकारची दारू, सिगारेट, नाचगाणी, डीजे लाईट्स, तोकडे तोकडे कपडे असं चित्र अनेकांसमोर उभं राहतं. पबचं असंच चित्र सिनेमांमध्ये देखील दाखवलं जातं आणि प्रत्यक्षात देखील पबमध्ये असंच सगळं सुरू असतं. श्रीमंत लोक, तरुण तरुणी आठवड्याच्या शेवटी म्हणजे वीकेंडला मजा मस्ती करण्यासाठी पबला प्राधान्य देतात. सर्वच मोठ्या शहरांमध्ये हे पाहायला देखील मिळतं. बार आणि पब दारू पिण्यासाठी लोक या दोन ठिकाणी जातात. मात्र या दोन ठिकाणांमध्ये मोठा फरक आहे. बारमध्ये शांतपणे बसून लोक दारू पित असतात, तर पबमध्ये नाचत, गोंधळ घालत, अगदी अंग प्रदर्शन करत नशा केली जाते. पबमध्ये जाणं हे बारच्या तुलनेत अधिक पैसा खर्च करण्यासारखं असतं. त्यामुळे सहसा पबमध्ये उच्चभ्रू, श्रीमंत असेच लोक पाहायला मिळतात. पबमध्ये आणखीन एक चर्चा रंगते ती कपड्यांची, विशेषतः महिलांच्या कपड्यांची. त्यामुळे पब हा नेहमीच तरुणांसाठी आकर्षणाचा विषय असतो. आता या पबमध्ये वेगळं सांगायला नको की आणखीन काय काय चालतं. नशा करून मौज मजा करणं हाच एकमेव उद्देश पबमध्ये जाण्यामागचा असतो. त्यातूनच अनेक घटना पबमध्ये घडलेल्या पाहायला मिळतात. कधी दोन गटात भांडणं होतात, कधी मुलींसोबत छेडछाडसुद्धा होते, कधी तोडफोड, तर कधी पबमधून बाहेर पडताना गोंधळ देखील होतो. यामुळेच पबमध्ये धिप्पाड असे बाउन्सर्स देखील पाहायला मिळतात. pune शहराचा विचार केला तर देशभरातून या शहरात विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. तसेच I T क्षेत्र पुण्यात मोठं असल्याने तरुण तरुणी नोकरीनिमित्त देखील पुण्यात राहत असतात. आठवड्याच्या शेवटी हीच बहुतांश गर्दी आपल्याला पुण्यातील पबमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे पोलीस प्रशासन यांचं विशेष लक्ष इथे असायला हवं हे साहजिकच आहे. पण आपल्याला माहिती आहे की नियमित वेळेत फक्त हॉटेल, बार, पब यांची शटर बंद होतात. बाकी अनेक गोष्टी हॉटेलच्या आत पहाटेपर्यंत सुरूच असतात. तेव्हा अनेकांच्या तोंडून एकच शब्द बाहेर येतो, तो म्हणजे हप्ता. असं असलं तरी पबमध्ये जाण्याआधी काही नियम जाणून घेणं आवश्यक आहे, जे पबमध्ये नाचता नाचता पायदळी तुडवले जातात. पुण्यात पबसाठी काही महत्त्वाचे नियम. कोणताही पब, बार मध्यरात्री दीड वाजेपर्यंत सुरू ठेवता येतो. जेवण आणि दारू सव्वा एक पर्यंत देता येतं. अठरा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना पब आणि बारमध्ये दारू पिण्याची परवानगी नाहीये. ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी नियमांचं पालन गाणी वाजवताना केलं जावं. बाहेर आवाज जाता कामा नये. पब बारमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावणे आणि व्यवस्थित रेकॉर्डिंग करणं देखील आवश्यक असतं. सुरक्षा रक्षक, बाउन्सर्स यांची चारित्र्य पडताळणी आवश्यक. गुन्हेगारी पार्श्वभूमी नको.
सुरक्षा रक्षकांमध्ये पुरुषांसोबत महिला सुरक्षा रक्षकही असायला हवेत. महिलांची सुरक्षा, ग्राहकांचं संरक्षण याची जबाबदारी ही पब आणि बार मालकाची असेल. नेहमी चांगलं वर्तन नसलेल्या ग्राहकांची माहिती ही त्यांच्याकडे असावी. हुक्का, अंमली पदार्थांचं सेवन करण्यास परवानगी नाही. पबमध्ये काही गडबड गोंधळ झाला तर पोलिसांना बोलावणं हे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे काही महत्त्वाचे नियम पबमध्ये जाताना पाळले जाणं आवश्यक आहे. त्यात सर्वाधिक मोडला जाणारा नियम म्हणजे नियमित वेळेत पब बंद न करता तो सुरू ठेवणं आणि दुसरा नियम म्हणजे वयाची पडताळणी न करता पबमध्ये प्रवेश देणं आणि त्यांना दारूसुद्धा देणं. याआधी देखील लोकमतने दीड वाजल्यानंतरही पुण्यामध्ये काही पब रात्री सुरू असतात याची बातमी पुराव्यानिशी दिली होती. मात्र प्रशासन यावर गप्प बसलं आणि कोणतीही कारवाई झालेली नाहीये. एकीकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू पकडणे, अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्याला अटक करणे, दुकानांवर कारवाई करणे, अवैध जागेवर दारू पिणाऱ्यांवर कारवाई करणे अशा कारवाया केल्या जातात. पण शहरांमध्ये अगदी मोक्याच्या ठिकाणावर असलेल्या पबकडे मात्र दुर्लक्ष दे केलं जातंय अशी चर्चा रंगली आहे. अनेक पब हे अवैधरित्या चालवले जातात, अनेकांकडून नियम मोडले जातात, अनेकांना दंड देखील ठोठावला जातो, पण त्यावर कारवाई होताना मात्र दिसत नाहीये. त्यामुळे पबच्या बाबतीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अशी भूमिका का घेतली जाते हा मोठा प्रश्नच आहे. त्यामागे सुद्धा हप्ता हा शब्द तर नाही ना, अशी देखील चर्चा आता होते. भारतात एखादी घटना घडून गेली, त्यात जीव गेला, त्यानंतर कारवाई सुरू होते. पुण्यात देखील पबमध्ये जे काही घडलं त्यानंतरच रस्त्यावर दोन जीव गेले, त्यानंतरच आता कारवाई सुरू झाली आहे आणि पबमध्ये काय काय चालतं हे देखील चर्चेत आलंय. शहरांमधील पब, त्यात मोडले जाणारे नियम आणि त्यानंतर घडणाऱ्या या घटना याविषयी तुमचं मत सांगा. पुण्यात घडलेली घटना याविषयी तुमचं मत सांगा. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.